मुंबई मेट्रो तीन साठी मुंबई महानगरपालिकेच्या विरोधाला न जुमानता प्रकल्पासाठी तातडीनं जमीन द्या असे आदेश मुख्यमंत्र्यांनी महानगरपालिकेला दिलेत. त्यामुळे महापालिका निवडणुकांच्या तोंडावर शिवसेनेला भाजपनं धक्का दिल्याचं बोललं जात आहे. कुलाबा वांद्रे सिप्स असा तेहतीस किलोमीटरचा हा मुंबईतला पहिलाच भुयारी मेट्रो प्रकल्प आहे. मात्र या प्रकल्पामुळे गिरगाव दादर भागातील लोक विस्थापित होतील आणि कारशेडमुळे आरे कॉलनीतल्या झाडांची हानी होईल असा दावा शिवसेनेचा आहे. त्यामुळे बहुमताच्या जोरावर महापालिकेत सेनेने या प्रकल्पाविरोधात ठराव आणलाय. मनश्री पाठक आपल्या प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत आहेत. मनश्री, कशा पद्धतीने शिवसेनेचा हा विरोध जो आहे तो मोडून काढलेला आहे मुख्यमंत्र्यांनी आणि नेमकं काय म्हटलंय त्यांनी?
हा नक्की शिवसेनेचा विरोध तर मोडला गेलाच आहे, मात्र निश्चितपणे भाजपने बाजी मारली असं म्हणायला हरकत नाही, कारण कुलाबा वांद्रे सिप्झ हा मुंबईतला खूप महत्वाकांक्षी प्रकल्प आहे, मेट्रो प्रकल्प, जो पहिला भुयारी मेट्रो प्रकल्प असणार आहे, ज्याचं काम पुढच्या महिन्यात सुरू होणं खरं तर अपेक्षित आहे.
बरोबर, हां,
या प्रकल्पासाठी भूखंड देण्यासाठी शिवसेनेने विरोध केला होता, महापालिकेत तसा ठरावही केला होता आणि तसा ठराव करून, विशेष ठराव करून या प्रकल्पाची आणि पर्यायाने भाजपची कोंडी करण्याचा प्रयत्न सुद्धा शिवसेनेकडनं झाला होता. मात्र ही कोंडी फोडण्याचा यशस्वी प्रयत्न आता अर्थातच भाजपने केलाय, कारण मुख्यमंत्र्यांना, शासनाला असे विशेष अधिकार आहेत की जरी पालिकेने असा एखादा ठराव केला आणि शासनाची योजना फेटाळली तरी सुद्धा शासन एका विशेष अधिकाराद्वारे आपली जी योजना आहे ती पुन्हा राबवून घेऊ शकते आणि म्हणूनच हा ठराव रद्द करून आवश्यक जे भूखंड आहेत ते हस्तांतरित करण्याचे आदेश नगरविकास खात्या खात्याने महापालिकेला दिलेले आहेत.
हम्म.
त्यामुळे मुख्यमंत्र्यांचं जे पत्र आहे, शिवसेनेची नेमकी भूमिका अजूनही कळू शकलेली नाही, कारण या पत्रानंतरची भूमिका अजून तरी कळू शकलेली नाहीये.
पण या संदर्भात शिवसेनेची काय भूमिका कळू शकली आहे?
मात्र शिवसेनेची भूमिका निश्चितपणे जी आधी होती तीच राहणार आहे की शिवसेनेने जे विस्थापित होणार आहेत घरं, त्याचप्रमाणे आरेचा जो मोठा प्रश्न आहे त्याबाबत भूमिका घेतली होती की त्यामुळे अशा प्रकारच्या मेट्रो प्रकल्पाला विरोध केला होता.
बर बर हां हम्म
इतकंच नाही तर भूखंड हस्तांतरित करण्याला कडाडून विरोध केला होता. तसा ठराव पास करण्यात शिवसेना आघाडीवर होती. सत्ताधारी म्हणून तर शिवसेनेने संख्याबळाच्या जोरावर हा ठराव पास करूनच घेतला होता. त्यामुळे आता भाजपने पुन्हा एकदा मुख्यमंत्र्यांनी स्वतः पत्र देऊन, आयुक्तांना पत्र देऊन हा ठराव रद्द करायला सांगितला आणि त्याचप्रमाणे जे भूखंड आहेत ते लवकरात लवकर हस्तांतरित करा असे आदेश सुद्धा दिलेले आहेत.
हम्म हम्म धन्यवाद मनश्री, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. तेव्हा मेट्रो थ्रीचा हा प्रकल्प नेमका कसा असणार आहे आपण एक नजर टाकूयात. अत्यंत महत्वाकांक्षी असा हा प्रकल्प आहे. Cuffe Parade, Vidhan Bhavan, Churchgate, Hutatma Chowk, C S T metro, Kalbadevi, Girgaon, Grant Road, Mumbai Central, Mahalakshmi metro, पुढे Worli Siddhivinayak, Dadar metro, Shitaladevi, Dharavi, B K C, Santacruz zone, पुढे अंधेरी सिप्स असा सगळा हा मेट्रोचा मार्ग आहे.